टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
अं, कल्याणमध्ये ना आपल्या एका एका ठिकाणी पैसे अटकले आपले.
काय काम होतं कल्याणला? काय काम होतं?
कल्याण स्टेशनला आपण पैसे दिलेले.
बर.
कल्याण स्टेशन.
किती पैसे दिले?
हा, पैसे पैसे अटकले आपले एक दीड वर्षापासून.
किती
हॅलो भाऊ, तुमचे
किती पैसे अडकले तर?
पैसे का पैसे आपले आठ अठरा लाख रुपये.
अठरा लाख रुपये.
हम्म.
बर, कुठून बोलते तुम्ही?
मी नाशिकला राहतो.
बर.
आमचं गाव इकडचं आहे, चाळीसगाव.
चाळीसगावचं. काय विषय नेमकं पैशाचं?
पैशांचा विषय असा आहे, तिथं आमचे काका राहतात, त्या काकांमार्फत आम्ही अं, टक्केवारीने पैसे दिलेले ते ॲग्रीमेंट वगैरे केलेलं आहे.
हम्म. एक मिनिट एक मिनिट थांबा.
हं.
हॅलो.
हा, हॅलो.
हा बोला.
भाऊ, विषय असा आहे की आपण आहे ना टक्केवारीने पैसे दिलेले होते त्यांना.
हां. हा.
समोरचा तिथला एक अं, कोणकर म्हणून मध्यस्थी.
बर, कशाचं काय विषय म्हणलो तुम्ही?
पैसे पैसे दिलेले चार पाच जण मिळून.
बर.
हो, पैसे असे दिलेले टक्केवारीने दिले त्यांना आपण.
बर.
ते नंतर बोलले आम्हाला लॉस झाला, असं झालं, तसं झालं. मग त्यांना म्हटलं आमची जी मुद्दल आहे ती द्या.
बर.
तर पहिलेच मग सुरुवातीला त्यांनी खूप त्रास दिला ना, आम्ही दोन तीन वेळेस त्यांच्यावर पोलीस कंप्लेंट पण झाली.
हं.
मग आपण काही गुन्हा दाखल नाही केला, पण त्यांना घाबरवलं, पण ते काही घाबरत नाही.
हं.
तिथं महात्मा फुलेला बी तक्रार केली आपण.
बर.
तिथं ते त्यांनी तेव्हा मागे घ्यायला लावली, चेक वगैरे दिले.
हां हां.
मध्य मध्यस्थी माणूस आहे आणि जी मेन आहे ना ती बाई
बर.
इकडची आहे, जळगावकडची, आडगावची ती प्रॉपर तिथंच राहते कल्याणमध्ये स्टेशनला,
बर. बर.
तिथं ऑफिस आहे तिथं.
बर.
तर आता मानपाडाला तक्रार केलेली आपण सात आठ महिन्यापासून, तिथं ते पोलीस स्टेशनला बी घाबरत नाही ती.
हं. पोलीस स्टेशनला?
मानपाडा पोलीस स्टेशन आहे का?
तुमचं नाव का म्हणलो आणखी आता सांगा मला दादा.
दिनकर पंडित माळी.
नाशिक जिल्ह्यामधून बोलताय तुम्ही?
हो, नाशिक जिल्हा,
तालुका?
तालुका. आणि मी नाशिकलाच राहायला आहे. आमचं
ओके, प्रॉपर नाशिकमधूनच बोलताय. अच्छा, बर.
हां, प्रशांत भाऊ काय ना ओळखतो मी.
बर. बर बर हां.
म्हटलं कसं आहे, मी तुमचं यूट्यूबला पाहिलं ना,
बर.
काल पाहिलं तर तर म्हटलं चला कॉल करू भाऊंना, काय म्हणता काही नाही.
हं.
तर आमचे गाव आहे ना प्रॉपर चाळीस गाव आहे, जळगाव जिल्ह्यातलं चाळीसगाव खेडं.
हां. हां.
शेती करतो मी, राहायला नाशिकमध्ये पण राहतो आणि गावाला पण राहतो असं.
बर.
तर मध्यस्थी आहे ना कोणकर म्हणून आहे तिथला स्थायिक, आणि त्याने आपल्याला दाखवलं होतं, ते काहीतरी त्यांचं मार्केटिंगचं होतं.
हां.
तर मग आपण चार पाच जणांनी मिळून पैसे टाकलेले आहेत.
बर. बर.
शेतकरी माणसं आहे, गरीब माणसं आहे आम्ही, तेवढे पैसे आपले काढून द्या म्हटलं.
बर. बर.
असं मी भावांना भेटणार होतो काय प्रशांत भाऊ काय ना, पण म्हटलं चला पहिले तुम्हाला कॉल करू.
हं. मग प्रशांत भाऊंना तुम्ही बोलला नाही का?
नाही नाही बोललो नाही, पण मग तुमचं काल यूट्यूबला पाहिलं, म्हटलं चला तुम्हाला कॉल करू.
बर.
काय म्हण असं.
अच्छा, टोटल अठरा लाख रुपयाचा विषय आहे. दीड वर्ष झालं पैसे फसले का तिथे?
हां,
समोरचा व्यक्ती काय म्हणतो?
समोरचं काय फक्त तारखा तारीख तारीख व तारीख देतो, वा ते तारखेला पैसे देत नाही.
हं.
असं ते दोघांनी मिळून पैसे घेतलेले त्यांनी.
हां.
ते दोघांमध्ये तो जो मध्यस्थी ना तो आता देऊ राहिला थोडे थोडे करून.
बरं.
तो म्हणतो माझा काही संबंध नाही, मी डायरेक्ट तिथं दिलेले आहे ती बाईला. ती बाई डायरेक्ट सांगते वरती हात करते माझ्याकडे एक रुपया नाही.
काय नाव त्या समोरच्या व्यक्तीचं नाव?
समोरची ती बाई आहे ना, तिचं नाव आहे अलका शिवाजी पाडशी.
अलका शिवाजी पारसे.
आणि तो तो मध्यस्थी आहे ना तो पंढरे पंढरीनाथ विश्वनाथ कोनकर.
हं. पंढरीनाथ
विश्वनाथ कोनकर.
कोणकर.
म्हणजे तो आता त्यांचं आता असं ठरलं, मानपाडा पोलीस स्टेशनला आपण एस सी पी मार्फत गेलो होतो ना, आमच्या इथलं मंगेश चव्हाण म्हणून आमदार आहे
हं, हं,
बी जे पीचा, त्यांनी फोन केला तिथे एस सी पीला.
हं, हं,
ते एस सी पी मार्फत आपण तक्रार केलेली नोव्हेंबरपासून
हं,
मानपाडा पोलीस स्टेशनला क्राईम क्राईम तीनमध्ये गुन्हे शोध आहे ना, मग तिथं तक्रार केलेली.
हं,
तर मग तिथं आम्ही बऱ्याच वेळेस गेलो.
हं,
ते तुम्हाला गुन्हा दाखल करायचा आहे का, मग ते गुन्हा दाखल केला तर तुमचे पैसे भेटणार नाही.
हं.
काहीतरी तिथला जो पी आय आहे ना तो काय म्हणतो, वेळ द्या आम्हाला आणि पैसे काढून देतो तुमचे.
बर.
तर मग मग डिसेंबरपासून चालू आहे त्यांचे, आम्हाला बोलवता, तारीखवर तारीख देता. मग आता पाच जूनला त्यांनी आपल्याला चेक दिले बारा लाखाची, दर महिन्याला एक एक लाख रुपये आम्ही देऊ बा.
बर.
कमी जास्ती करून त्यांनी बारा लाख रुपये ठरवले. आमचे त्यांच्याकडे पंधरा लाख रुपये निघत होते, त्याच्यात बाकीचे दिले त्यांनी अठरामध्ये, मग साडे पंधरा लाख निघत होते ते.
हं.
मग पी आय काय म्हणे, आता तुम्ही बारा लाख घ्या बारा महिन्यात आणि बाकीचे उरलेले तुम्हाला नंतर काढून देईन म्हणे मी, तुमचे काय असेल तर.
बर.
असं ठरलं. म्हटलं ठीक आहे चला. त्याच्यात ते दोघांनी वीस वीस हजार रुपये द्यायचे आणि ती बाईने साठ द्यायची
बर.
असं ठरलं. तिथं पोलीस स्टेशन चेक बिक ती बाईने चेक आणले एक एक लाखाचे, बारा चेक आणले, दर पाच तारखेला एक एक लाख रुपये द्यायचं बा
हं, हं,
असं ठरलं. प्रमाणे ती तिने मग आता तीन महिने भरले गेले. तीन महिने तिने एक रुपया पण दिला नाही. एक रुपया म्हणजे मध्ये तिने वीस हजार रुपये
हं,
ती फक्त तारीख तारीख देते आणि पैसे देत नाही. आणि ते मध्यस्थी त्यांनी आपल्याला दिले चाळीस पन्नास हजार रुपये
हं.
असं.
बर.
काय करावं लागेल?
आता ते लेडीज काय म्हणते पैशाच्या बाबतीत आता?
ती काय फक्त हो म्हणते. मग आम्ही तुम्ही त्यांना ओळखत असतील, नाशिकचे प्रकाश लोंढे,
बर.
आर बी आयचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे बी गेलो, त्यांनी फोन केला त्यांना.
बर. हं.
सुरुवातीला हो म्हटले आठ दिवसात देतो, पंधरा दिवसात. मग नंतर तिने काय केलं, ते लोंढे साहेबांनी बी नाही सांगून दिलं. मग ते म्हणे समोरचे लेडीज आम्ही असं काही दम देऊ शकत नाही असं तसं.
हं. बर.
असं शेवटी आम्ही पोलीस स्टेशनला जावं लागलं आम्हाला.
हं.
तिचं भाऊ आहे, तिचा भाऊ ते दोघांनी मिळून ते ऑफिस चालवता.
हां.
तिचं भावाचं नाव टाकलं गेलं नाही आप याला तक्रारमध्ये, तिचं भावाचं नाव टाकलं असताना मग थोडी घाबरली असती ती.
हं.
पण आता ते पोलीस लोक बी ते तिच्या भावाचं नाव घ्यायचं नाही म्हणता,
हं.
ते म्हणे अगोदरच टाकायला पाहिजे होतं.
हं.
असा विषय.
बर. ठीक आहे, काय हरकत नाही. तुम्ही येऊ शकता का मुंबईला मग?
मग मुंबईला येऊ शकतो ना आपण.
बर. मी असे काम डायरेक्ट तिथे जाऊनच करत असतो. असे मोठे काम म्हणजे फोनवर बोलणं, दोन गोष्ट बोलून काय होणार नाही काम, बरोबर?
हां हां. नाही ना, फोनवरती होणारच नाही ना ते.
हां.
समोरचे पण फोन उचलत नाही. ती पण बाई विचित्रच आहे, नंगट सारखी वागते बा ती, दुसरं काही नाही.
हं.
तिच्याकडे पैसे बिशे सर्व आहेत, तिने भरपूर लोकांचे पैसे घेतलेले आहेत.
कसं पण वागू द्या ना, आपल्याकडे आहे पूर्ण सिस्टीम. त्यांना तसं वागलं तर आपल्याकडे पण आहेत भरपूर तसं.
हा ना, त्याच्यामुळेच कॉल केला, म्हटलं चला भावांना फोन करू. तसं.